नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी मारुती जाधव सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आज आपण प्रगतशील शेतकरी श्री अनिल जाधव, राहणार सोनजांब या ठिकाणी यांच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. खरं म्हणजे काय आहे तर त्यांनी ग्राफ्टिंग लागवड केलेली आहे. आता ग्राफ्टिंग लागवड केल्यानंतर या ठिकाणी थोडी आम्हाला वेगळी जादू बघायला मिळालेली आहे आणि तेच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर काका नमस्कार. थोडक्यात आपला परिचय शेतकऱ्यांना द्यायचा आहे.
नमस्कार, मी अनिल शिवाजी जाधव, मुक्काम पोस्ट सोनजांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी योगी पस्तीस ही ग्राफ्टेड हुंडी जवळजवळ साडेआठ हजार हुंडी लावलेली आहे. आज माझा प्लॉट बत्तीस दिवसांचा झालेला आहे. साधारणतः पहिली बांधणी झालेली आहे आणि दुसऱ्या बांधणीवर प्लॉट आलेला आहे.
तर दोन सरीमधलं जे काही या ठिकाणी बदल दिसतोय ते खूप मोठा बदल दिसतोय का, तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर चला, तुम्हाला जादू बघायची आहे तर तुम्हाला जादू दाखवतोय, चला.
आपण जो ग्राफ्टिंग झाडं लावलेली आहे त्यात दोन ओळींमध्ये जे फरक दिसून आला आहे ते मी तुम्हाला आज दाखवतोय. इथं ह्या झाड जे झाड आहे याला पूर्ण ग्राफ्टिंगच्या वरती मुळ्या फुटल्या आहे. तर त्या मुळ्या फुटल्यानंतर भयंकर मुळ्या मुळ्या फुटल्या आहे. तर त्या मुळ्या फुटल्यानंतर झाडाची ग्रीनरी फुटवे असं भरपूर संख्येनं फुटवे काढले आणि ह्या ठिकाणी इकडं ग्राफ्टिंगपासून खाली कुठल्याही प्रकारच्या मुळ्या फुटून न दिल्यामुळं त्याला झाडाला थोडे कमी फुटवे निघाले आणि झाडाची ग्रीनरी थोडी अशी भुरकट रंगाची दिसते आणि झाड पण जास्त डेव्हलप नाही झाले, एकदम असं स्लो चालतंय, घेर पण नाही.
घेर पण नाही.
आणि इकडं जे मुळे फुटले तर त्याला भरपूर प्रकारचे फुटवे काढले आणि ग्रीनरीमध्ये पण खूप बदल आहे, हिरवेपणा खूप दिसतोय. आता बरेच लोकांचा गैरसमज आहे किंवा बरेच लोक वेगवेगळं सांगता की वरती फुटलेली मुळं कात्रीने कट करून टाका. आता मी तर ठेवलेली आहे, बघू आता काय अडचण येते काय नाही. आणि इथं समजा ह्या बाजूच्या लाईनला न पुसलेली आहे, तर मग आता दोन्हीमध्ये काय फरक पडतो ते आता पुढच्या ह्याच्यात बघू.